बघा, आज मी तुम्हाला सांगते की उपाय सांगणार आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, त्याचबरोबर घरातली निगेटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी, त्याचबरोबर पितृपक्ष चालू आहे, ही सेवा आजपासून आजच करायची तुम्हाला. आज शुक्रवार आहे, संध्याकाळी 6, 6:30 ते 7च्या दरम्यान तुम्ही संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळेला ही उपाय करू शकता. सगळ्यात पहिले काय करायचे तुम्हाला, कापूर घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेनी घ्या, भीमसेनी नसेल तर तुमच्या घरात जो असेल तो घ्या. 7 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 5 लवंग घ्यायच्या आहेत. कापूरदानीमध्ये कापुराच्या वड्या टाका, त्याच्यामध्ये एक एक करून लवंग घाला, 5 लवंगी टाका आणि संपूर्ण घरामध्ये फिरवा. ओम श्री महालक्ष्मी नमा, ओम श्री महालक्ष्मी नमा असं म्हणत, त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माता लक्ष्मीला हा वास खूप आवडतो. त्याचबरोबर कापुराने आपल्या आजूबाजूला एक चांगलं वातावरण निर्माण होतं, पॉझिटिव्हिटी निर्माण होते, म्हणून आपल्याला कापूर आणि लवंग ह्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत, म्हणून आपल्याला ते जाळायचं आहे. त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी माता असं म्हणत म्हणत तुम्हाला संपूर्ण घरामध्ये हा कापूर आणि लवंग फिरवायची आहे. हे झाला एक. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपल्याला अखंड दालचिनी घ्यायची आहे. अखंड दालचिनी घ्यायची आहे आणि त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. तुम्ही ते साध्या अशा पट्ट्या वगैरे असतात ना, काड्या, त्या नका घेऊ, अखंड दालचिनी घ्या, जी अशी पूर्ण गोल असते बघा, ती तसली तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याची मिक्सरमधून बारीक पूड करून घ्यायची आहे. आणि त्याचं काय करायचं आहे आपल्याला, हे बघा अशी चित्रात दिसते त्याप्रमाणे मिळते, ती घेऊन या तुम्ही, त्याची बारीक पावडर करा. आणि काय करायचं आहे, आपल्या दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या घराकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि आपल्या हातावरती थोडीशी ती पावडर घ्यायची आहे. आपल्याला हे शुक्रवारीच करायचं आहे. श्रीम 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 असं म्हणत 3 वेळा ती पावडर आपल्याला आपल्या घरामध्ये घराच्या दिशेने अशी फुंकायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगली सेवा आहे. ह्या गोष्टींचा सुवास जसा की कापूर, लवंग लक्ष्मी मातेला फार आवडतो, त्यामुळे तुम्हाला हे लक्षात आलं असेल, घराच्या बाहेर उभं जायचं उंबरठ्याच्या आतमध्ये ही पावडर फुंकायची आहे, दालचिनीची पावडर, श्रीम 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 म्हणून 3 वेळा. त्याचबरोबर आता आणखी एक उपाय सांगते. तिसरा उपाय असा की तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर रोज उंबरठ्यावर गार पाणी शिंपडायचं असतं. असं म्हणतात की उंबऱ्यावर आपले जे पूर्वज आहेत ते घरामध्ये नाही, उंबऱ्यावर बसलेले असतात, त्यामुळे त्यांना तृप्त करण्यासाठी तुम्हाला गार पाण्याचे शिंतोडे तिथे टाकायचे आहे. आता हा जो गार पाण्याचे शिंतोडे हे तुम्हाला रोज टाकायचे आहेत पितृपक्षात सकाळी उठल्याबरोबर. त्यानंतर तुम्हाला सगळं घराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर कापूर, लवंग आणि दालचिनीचा उपाय जो आहे दालचिनीचा, तो तुम्हाला दर शुक्रवारी करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कापूर 7 कापूर, 5 लवंगा आणि दालचिनी हा जो उपाय सांगितला आहे तो दर शुक्रवारी करायचा आहे.